महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री स्वर्गीय डॉ.पतंगराव कदम यांच्या स्मारकाचा व पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा येत्या 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता कडेगाव येथे संपन्न होणार. या कार्यक्रमाची जिल्हाभर जोरदार तयारी सुरू आहे. सांगलीतील काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सांगली विधानसभा क्षेत्रात प्रभागवाईज बैठका घेतल्या. यामध्ये कडेगाव येथील लोकार्पण सोहळ्यास कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पृथ्वीराज बाबा पाटील यांनी केले. बैठकीस माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, भारती भगत, अल्ताफ पेंढारे, राजू कांबळे, पैगंबर शेख यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे दिवंगत नेते, माझे मार्गदर्शक आणि भारती विद्यापीठाचे संस्थापक, राज्याचे एक ज्येष्ठ माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचं स्मारक, त्याचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन दिनांक 5 सप्टेंबरला 11 वाजता कारखाना स्थळी कडेगाव येथे माननीय राहुलजी गांधी यांच्या हस्ते संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुनजी खरगे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय खासदार शरद पवार साहेब असतील, त्याचबरोबर आपल्या AICCचे जनरल सेक्रेटरी वेणुगोपालनपासून राज्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, सर्वच माजी मंत्री, आमदार आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी साहेब असतील, अनेक त्याचबरोबर शिवसेनेचे असणारे माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, असे सर्वच खरं म्हणजे राज्यातले विविध पक्षाचे नेते त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आणि सांगलीमध्ये आज या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मोठा उत्साह आहे प्रत्येक प्रभागातून आणि सांगली विधानसभा मतदारसंघातल्या सर्व ग्रामीण गावातून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक नेण्याचं आम्ही आज नियोजन केलेलं आहे. आणि मला वाटतं की कदम साहेबांनी जे काम जिल्ह्याकरता केलं, राज्याकरता केलं आणि एकूणच देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम आणि माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये शिक्षणामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी मला बोट धरून आणलं आणि राजकारणामध्ये तर त्यांनी केलेलं मला मदत असेल, स्वर्गीय गुलाबरावजी पाटील आणि माझे कुटुंबीय आणि त्यांच्या कुटुंबियांचे असलेले ऋणानुबंध, या सर्वांच्या दृष्टिकोनातनं, त्यात उतराई होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही मोठ्या ताकदीनं हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता संकल्प केला आहे, एवढं या ठिकाणी मी सांगतो.